नमस्कार मंडळी, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की दीपक ऐन वेळेला पलटी मारतो आणि सांगतो की नंदिनीने मला सांगितलं होतं मी तुला सोडवते आणि तू वसुंधरा विरुद्ध साक्ष दे. सगळ्यांना हे ऐकून एकदम धक्का बसतो. रम्या म्हणते, अगं नंदिनी, तुझ्याकडून ही काय अपेक्षा करणार होते ग मी अजून? मला तर वाटतंय ना की नंदिनी तुझं आणि ह्या दीपकचं अजूनही काहीतरी सुरू आहे. जीवा काव्या खूप भडकतात. जीवा म्हणतो, रम्या एक शब्द जरी यापुढे बोललीस ना, काव्या म्हणते, तर मी तुझा जीव घेईन, माझ्या बहिणीबद्दल एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. रम्या म्हणते, का बोलायचं नाही मी, सांग ना का बोलायचं नाही मी काहीच? तुला तुझ्या बहिणीचा पुळका आहे ना, तशी मला माझ्या आईची काळजी आहे. माझी आई मेंटली स्ट्रॉंग आहे म्हणून ठीक आहे, पण तिच्या जागी दुसरं कोणी असलं असतं ना तर हे सगळं सहन करू शकलं नसतं, अटॅक आला असतं त्या बाईला. मानिनी म्हणते, रम्या शब्द जरा सांभाळून वापर. विक्रम रम्या आणि वसुंधराची बाजू घेतो. विक्रम म्हणतो, बास बास, तुम्ही सगळे रम्या आणि वसुंधरा ताईवरती तुटून पडू नका लगेच. तुमच्यावरती कोणी आरोप केले असेल ते खोटे ठरले असते ना तर तुम्ही सुद्धा हे असंच वागला असतात. मानिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही? रम्या नंदिनीला तिच्या चारित्र्यावरून बोलते आणि तुम्ही रम्याचं समर्थन करताय. विक्रम म्हणतो, अजिबात नाही, रम्या जे बोलली ना ते चूकच आहे, पण नंदिनीने जे केले ते बरोबर वाटतंय का तुम्हाला? जीवा म्हणतो, मला पूर्ण खात्री आहे नंदिनी कधी कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची काळजी घेते. जी मुलगी प्रत्येकाची काळजी घेते, प्रत्येकाचं मन जपते, ती इतका मोठा आरोप का करेल? जरा विचार करा ना तुम्ही पण. बाबा प्लीज ऐका, नंदिनीला फसवलं जातंय. हा दीपक इथे येऊन फिरतोय, मला माहिती आहे ना हा तिथे काहीतरी वेगळा बोलला असेल आणि इथे काहीतरी वेगळा बोलला असेल. जीवा दीपकची कॉलर घेतो आणि तो दीपकला म्हणतो, दीपक आता खरं खरं सांग, हे सगळं तुला कोण करायला सांगतंय? पार्थ म्हणतो, जीवा याला असं कळणार नाही, याला लाथा बुक्क्यांची भाषाच कळते. पार्थ जीवा दीपकला मारणार असतात. नंदिनी म्हणते, थांबा, त्याच्यावरती हात उचलू नका. जीवा म्हणतो, याला हीच भाषा कळते. नंदिनी म्हणते, जीवा राग आवरा स्वतःचा, हात उचलू नका, मी आहे ना, मी बोलते त्याच्याशी. नंदिनी दीपकला म्हणते, दीपक हे असलं करू नकोस रे, माझी एवढी मोठी फसवणूक करू नकोस. तू तर मला म्हणाला होतास ना की तू हे सगळं वसू आत्यांच्या सांगण्यावरून करतोयस. तू मला हे सुद्धा म्हणाला होतास की वसू आत्या मोकाट बाहेर फिरतायत आणि तुला या सगळ्याची शिक्षा मिळते. दीपक तू हे सगळं बोलला होतास ना, मग आता फिरू नकोस रे असं मागे. दीपक अरे असं वागू नकोस, माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मी तुला खोटं नाटं सांगून बोलवलेलं नाही आहे, मग तू आत्ता का खोटं बोलतोयस? प्लीज दीपक प्लीज खरं बोल आता तरी, खोटं बोलू नको. दीपक नंदिनीला जरा बाजूला घेतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी अगं हे काय करतेस तू? तू जे मला सांगितलं होतं तेच मी बोललोय, अजून वेगळं काही बोलायचं आहे का? तसं असेल तर तसं सांग, तसं बोलतो मी. आणि अगं तूच मला सांगितलं होतं ना खोटी साक्ष द्यायला, आणि अगं माझं तुझ्यावरती प्रेम आहे ते सिद्ध करण्यासाठी तुझ्या बाजूने उभा राहिलो मी. नंदिनी जसं मला तुझ्याबद्दल वाटतं तसं तुलाही माझ्याबद्दल वाटत असेल ना?
नंदिनी दीपकच्या जोरात एक कानाखाली मारते आणि म्हणते, माझंच चुकलं, मी तुझ्यासारख्या मुलावरती विश्वास ठेवला, हे माझंच चुकलं. नंदिनी घरातल्या सगळ्यांना सांगत असते की ती खरी आहे, हे सगळं ज्याने दीपकने केले हे सगळं वसूच्या सांगण्यावरून केले, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करते, पण विक्रम काही तिच्यावरती विश्वास ठेवत नसतो. नंदिनी म्हणते, आई बाबा, हे सगळं दीपक वसू आत्यांच्या सांगण्यावरून करतोय. त्याने मला सांगितलं होतं, मी दीपकला भेटायला जायच्या आधी वसू आत्या त्याला भेटायला गेल्या होत्या. वसू रडत म्हणते, अगं नंदिनी, हे काय बोलतेस तू? एका मागोमागे किती खोटं बोलणार आहेस? अगं का माझ्या भाऊ वहिनी आणि सगळ्या घरासमोर बदनाम करतेस मला? नंदिनी, इतकं पण खोटं बोलू नकोस ग. मानिनी म्हणते, ठीक आहे, नंदिनी खोटं बोलते, मग तुम्ही खरं बोला ना, तुम्ही सांगा सकाळपासून तुम्ही कुठे होतात? वसू म्हणते, मानिनी अगं तू माझ्यावर संशय घेते, मी सकाळपासून बाहेर होते, मी डॉक्टरांकडे गेले होते, माझे गुडघे दुखत होते, मला माहिती आहे तुझा विश्वास बसणार नाही माझ्यावर. वसू रम्याला वरून फाईल आणायला सांगते आणि ते नंदिनीला म्हणते, नंदिनी अगं किती खालच्या थराला जाणार अजून तू, तू किती खोटं बोलतेस. काव्या म्हणते, ती खोटं नाही बोलत तर तुम्ही खोटं बोलताय, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असे आहेत तुमचे. वसू म्हणते, मी नाही, तुझी बहीण आहे तशी. सुरुवातीला सगळ्यांशी गोड बोलली, स्वतःची इमेज चांगली दाखवली तिने, आता आमच्या भावा बहिणींमध्ये भांडणं लावण्यासाठी हे असले तमाशे करतेय ती. पण ही काल आलेली मुलगी आमच्या दोघांमधलं नातं नाही तोडू शकत, त्यामुळे तुझ्या बहिणीला सांग गप्प बस. काव्या म्हणते, हो माझ्या बहिणीला मी सांगणार गप्प बस म्हणून, आणि बोलणार कोण, तुम्ही? रम्या फाईल घेऊन येते. वसू म्हणते, हो मीच बोलणार, कारण माझ्याकडे पुरावे आहेत. बघ बघ मानिनी, मी काल दवाखान्यात गेले होते, आहे ना पुरावा माझ्याकडे? माझ्याकडे हा एवढाच पुरावा आहे, आणि हा पुरावा जर तुम्हाला मान्य नसेल ना तर या मुलालाच विचारा, मी त्याला भेटायला गेले होते की नाही. काय रे हे मुला, मी आले होते का तुला भेटायला कधी? दीपक म्हणतो, मी कधी बोललो तुम्हाला की तुम्ही आले होते? हे सगळं नंदिनी बोलतीये. जीवा भडकतो. जीवा दीपकला मारणार असतो. विक्रम त्याला मोठ्याने ओरडतो. विक्रम म्हणतो, बाद झालं, इतका वेळ मी सगळ्यांचं ऐकून घेतोय, पण मला आता कळून चुकलंय खरा गुन्हेगार कोण आहे तो. विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती ग. आणि जीवा, तू जिची बाजू घेतोयस ना ती नंदिनी तुझी बायको खोटं बोलतीये. मिथुन विक्रमला म्हणतो, दादा अहो नंदिनी पण आपलीच आहे, तिच्या बाजूने जरा विचार करा, तिच्यावरती अन्याय कशाला, तिच्यावरती अविश्वास का दाखवताय तुम्ही? मानिनी म्हणते, विक्रम मला हे पटत नाहीये. विक्रम म्हणतो, तुला कसं काय पटणार ग सगळं, कारण तुला पहिल्यापासून वसू आणि रम्या खटकतायत. अगं वसुताई माझी सख्खी बहीण आहे, पण काल जेव्हा नंदिनीने आरोप केले तेव्हा मी रिॲक्ट झालो नाही. काल म्हणाली की ताईच्या मोबाईलमध्ये ह्याचा दीपकचा नंबर सापडेल, सापडला का? नाही ना.
पिहूची साक्ष काढली. पिहू काय नेहमीप्रमाणे एकदा हो एकदा नाही, त्याच्याने काही निष्पन्न झालं नाही. त्यावर ही काय म्हणाली, मी 24 तासात पुरावा घेऊन येते. मी म्हटलं आणू दे पुरावा. आणि आणून आणून पुरावा कोणाला आणलं? याला, या दीपकला पुरावा म्हणून घरात आणले. नंदिनी, एका बाहेरच्या माणसाला हातालाशी धरून तू हे असं वागशील असं वाटलं नव्हतं का मला? पण नंदिनी, हे जे सगळं झालंय ना त्यामुळे मला एक कळलंय, मला पटलंय मला की माझा तुझ्याबद्दलचा जो समज होता ना तो चुकीचा होता. तू पुरावा म्हणून कोणाला घेऊन आलीस? या छछोर माणसाला. मी याला माझ्या डोळ्यासमोर एक मिनटंसुद्धा उभा करू शकत नाही. विक्रम दीपकला हकलतो, जायला सांगतो. दीपक वसूकडे बघतो. वसू इशारा करते आणि जायला सांगते. दीपक तिथून निघून जातो. नंदिनी विक्रमला म्हणते, बाबा मी खरंच सांगते, तो दीपक खोटं बोलत होता. विक्रम म्हणतो, नंदिनी तुझं तुलाच कळत नाही काय खरं आणि काय खोटं. खरं तर आहे ना तू खालच्या थराला गेली आहेस. अगं कुठला राग मनात ठेवून हे सगळं केलंयस चालू तू. पण नंदिनी बरोबर नाही हे. अगं सून म्हणून तुझी एका फटक्यात निवड केली होती आम्ही, पण आज तू दाखवून दिलंस आमची निवड किती अयोग्य होती ती. नंदिनी हात जोडते आणि विक्रमला म्हणते, बाबा असं तोडून नका बोलू तुम्ही. मी खरंच सांगते तुम्हाला, वसू आत्यांनी हे सगळं मुद्दाम चुकीचं काहीतरी करून ठेवले. नंदिनी रडत असते. मानिनी म्हणते, नंदिनी पुरे, आता तू डोकं जरी आपटलंस ना तरी हे काही ऐकून घेणार नाहीत. पण नंदिनी घाबरू नकोस, मी आहे तुझ्या बाजूने. विक्रम म्हणतो, मानिनी अगं तू चुकीच्या व्यक्तीची साथ देणार आहेस? मानिनी म्हणते, बहिणीच्या प्रेमात तुम्ही आंधळे झाला आहात. सुरुवातीच्या काळात जेव्हा पार्थ नंदिनी यांचं लग्न जमलं होतं त्यावेळेस वसुताईंनी लग्न मोडण्याचे किती प्रयत्न केले होते, विसरलात का? विक्रम म्हणतो, पण ती आली ना लग्नाला. मानिनी म्हणते, तो त्यांचा दिखावा होता. विक्रम म्हणतो, मानिनी अगं कधीपासून असा तिरकस विचार करायला लागली आहेस तू? मानिनी म्हणते, तेव्हापासून जेव्हापासून तुम्ही वेगळा विचार करताय, तिरकस विचार करताय, एका बाजूने विचार करताय. तुम्ही काल म्हणाला होतात ना की वसुताईंनी नंदिनीला का किडनॅप केलं असेल, लग्नातून का गायब केलं असेल? आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. नंदिनीने आजवर वसुताईंचा कधीच अपमान केला नाही, कधी उलटून बोलली नाही, वसुताईंचे सगळे टोमणे सहन केले. ती नंदिनी आज वसुताईंवरती आरोप करते, यामध्ये काहीतरी तथ्य असेल, याचा विचार का करत नाहीये तुम्ही? विक्रम म्हणतो, अगं पुरावा नसताना आरोप करते ती. मानिनी म्हणते, नात्यामध्ये पुराव्यांची गरजच नसते, नात्याला विश्वासाची गरज असते. मग आता तुमचा विश्वास कुठे गेला नंदिनीवरचा? विक्रम म्हणतो, आणि तुझा विश्वास कुठे गेला वसुताईंवरचा? विक्रम मानिनी खूप भांडत असतात. वसू म्हणते, बास करा, आजवर या घराने सगळं बघितलं पण विक्रम मानिनीचं भांडण बघितलं नव्हतं, आज ते पण दिसलं. नंदिनी तुला वाटतंय ना मी चुकीची आहे? मग ठीक आहे, आता तूच मला सांग काय करू मी, काय अपेक्षा आहे तुझी? काव्या म्हणते, बास करा तुमची नाटकं. अहो सगळ्यांचे आयुष्य तुम्ही नासवली आणि आता तुम्हीच कांगावा करताय. बास करा ही सगळी नाटकं, बंद करा सगळं.
रम्या काव्याला मागे ढकलते आणि म्हणते, काव्या, माझ्या आईच्या अंगावरती धावून जाण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू स्वतःला कोण समजतेस? कोण आहेस तू? माझ्या आईपासून लांब राहायचं, कळलं? आम्ही तुला घाबरतो या गैरसमजात तर जगूच नकोस तू. हे जे होतंय ना ते तुझ्या बहिणीमुळे होते आणि तू माझ्या आईवरती राग काढतेस का? आता तू बघच मी काय करते. मी तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या बहिणीला घराबाहेर काढते. दिलेले 24 तास कधीच संपलेत आणि तुझी बहीण खोटी ठरली आहे. आता तुझ्या बहिणीने घर सोडायचं लगेच. रम्या काव्याला हे सगळं म्हणते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की विक्रम नंदिनीला म्हणतो, नंदिनी, माझ्या ताईची चूक नाहीये तरी ती तुझ्या पायाशी आली आहे. नंदिनी म्हणते, नाही बाबा. विक्रम म्हणतो, अजिबात बाबा म्हणायचं नाहीये मला. आजपासून तू माझी मुलगी नाही, मी तुझा बाबा नाही. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. काव्या, पार्थ आपल्या रूममध्ये आलेले असतात. काव्या म्हणते, आजपर्यंत माझी ताई जी सगळ्यांना न्याय मिळवून द्यायची, आज त्याच नंदिनी ताईवरती खूप मोठा अन्याय होतोय. तर इकडे नंदिनी म्हणते, माझ्या विरोधातले एवढे पुरावे ना वसू आत्याने आणले कधी? कधी केलं हे सगळं? तेवढ्या तिथे वसू आणि रम्या येतात. वसू म्हणते, मी सांगते ना मी कधी आणलं हे सगळं.